कसब्याचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत रासने माझ्या बरोबर आहेत. दादा, काय सांगाल, प्रचार अंतिम टप्प्यात आलाय, कसा प्रचार झालाय?
प्रचार अतिशय चांगला झाला आहे. देशात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा जे सरकार आलं, त्यानंतर हरियाणातल्या निवडणुकीनंतर ह्या ठिकाणी सकारात्मक वातावरण महायुतीच्या बाजूने, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली सगळी डेव्हलपमेंटची कामे असतील, त्यानंतर महायुती सरकारने या 2 वर्षात घेतलेले विकासाचे व सर्व कुटुंब म्हणून लाडकी बहीण योजना असेल, आपल्या आईचं नाव त्या ठिकाणी देण्याचं असेल, असे जे विषय आहेत, आपल्या महिलांचा सन्मान वाढवण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीने उचललेली पावले असेल, त्याचबरोबर विकासाला दिलेली गती असेल, देशात राज्य पहिल्या क्रमांकावर आणण्यात राज्याचे तिन्ही नेते देवाभाऊ फडणवीस, eknathshinde व अजितदादा यशस्वी झाले. त्यामुळे सर्व समाज, सर्व नागरिक हे आता महायुतीच्या बाजूने त्यांचा कौल आहे. माझ्यापुरता विचार केला तर कसबा मतदारसंघामध्ये गेल्या 18 महिन्यात मी पूर्ण पिंजून काढला आहे. मागच्या पराभवानंतर आमच्या स्वर्गीय बापट साहेबांचा पोटनिवडणुकीचा पराभवाचा अनुभव घेऊन त्यांनी दुसऱ्या वेळेस जसा संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता, तशाच पद्धतीने आम्ही संपूर्ण 18 महिन्यामध्ये मतदारसंघ पिंजून काढला, समस्या समजून घेतल्या, रस्त्यावर टेबल टाकून बसलो, माझ्याबरोबर शेकडो कार्यकर्ते बसले, 50,000 नागरिकांपर्यंतच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सामान्य नागरिकांना कळलं की नाही, हाच काम करणारा कार्यकर्ता आहे. जनतेने आता मला आशीर्वाद द्यायचं ठरवलं आहे आणि जनतेचा विश्वास मी संपादन केला आहे. त्यामुळे राज्यात महायुतीचं सरकार आणि कसब्यात हेमंत रासने नक्की निवडून येतील.
तुमच्या विरोधात दोन उमेदवार आहेत, मनसेने सुद्धा उमेदवार दिला, या सगळ्यामुळे कुठे मतविभाजन होईल असं वाटतं?
नाही, मी आता एकदम सकारात्मक प्रचार करत आहे. मोदी साहेबांनी केलेलं काम, महायुती सरकारचं काम आणि मी केलेलं काम, कामाच्या जोरावर मी निवडणूक लढवतोय. उमेदवार शेवट जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा असणार आहे. मला विजयापर्यंत नेतील एवढे जनतेचा आशीर्वाद मला नक्की मिळेल. त्यामुळे उमेदवार किती आहेत, कोण आहे, हा विषय बॅलेटवर आहे. माझ्या दृष्टिकोनातनं मी आणि नागरिकांचा आशीर्वाद एवढाच विषय मर्यादित आहे.
मागचा जो पराभव होता तो थोडासा जिवारी लागला होता, यावेळेस मात्र दणकून तयारी केलेली पाहायला मिळतेय. कितपत लीड मिळेल वाटतंय?
नाही, लीड आता हा जनता जनार्दनाचा जसा आशीर्वाद मिळेल तसा असेल, विजय नक्की आहे.
नक्की विजय. नक्कीच आपण बघतोय की हेमंत रासने माझ्या बरोबर होते. लीड सांगू शकत नाही, मात्र विजय नक्की आहे. पोटनिवडणुकीत जो पराभव झाला होता त्या पराभवानंतर कुठेतरी संपूर्णपणे ते ताकदीनिशी कामाला लागले होते आणि त्यानंतर आता सगळा 18-19 महिन्यांचा काळ लोटल्यानंतर पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जातात. त्यामुळे या निवडणुकीत नेमकं काय होणार, तिरंगी लढत होणार आहे आणि कुणाला विजय मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार?
यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.